नमस्कार. मुंबईच्या डोंगरी विभागामध्ये मुन्सिपल कामगार वसाहत डोंगरी या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसवी जयंतीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक पंचवीस महिला मंडळ व रवींद्र नवतरुण मंडळ यांच्या वतीने करण्यात आलं. या कार्यक्रमाला स्थानिक आमदार अमीन पटेल व अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच मुन्सिपल मजदूर संघ कोड क्रमांक बावन्न आदरणीय चिटणीस एस पी जाधव यांचे नातू कबीर सोनल विनोद जाधव याने या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त या ठिकाणी केलेले भाषण.
आजही हा देशवासियांसाठी आदर्श, मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. असे सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. या देशात विचारांची वंशावळ तथागत बुद्धांनी जिथून सुरू केली ती वंशावळ म्हणजे समतावादी होय. समता व समता या दोन विचारधारांवर भारत देश अनेक वर्षापासून चालत आलेला आहे आणि समतेसाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले ते म्हणजे तथागत बुद्ध, गुरुदास, गुरु नानक, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरे विचारांचे वारसदार आणि ही खरी भारताची विचारांची वंशावळ. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरा करत आहोत आणि आज दिवस भारतातल्या अनेक ठिकाणी समता दिन व ज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो आणि आपल्या देशातल्या एका मनुष्याच्या अशा रीतीने परदेशातही गौरव हवा ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. खरं तर बाबासाहेबांचा जन्म ज्या परिस्थितीत झाला होता त्यानुसार त्यांना जन्म असून सातत्याने सामाजिक विषमतेला तोंड द्यावे लागत होते. पण या सामाजिक विषमतेला डगमगून न जाता ह्याच्यावर काही उपाय केला पाहिजे, जो फक्त माझ्या स्वतःसाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी उपयोगाचा असला पाहिजे, असे त्यांनी विचार केले आणि समाज आणि समाजामध्ये न्यायाचे तत्व.
प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले. अर्थात त्यांचा प्रवास अजिबात सोपा नव्हता. खूप साऱ्या गोष्टी सहन करून शेवटी त्या भीमरावाचा प्रवास थेट महामानवापर्यंत जाऊन पोहोचला. इथे जमलेल्या स्त्रियांना मी सांगू इच्छितो की स्त्रियांच्या हक्कांची, अधिकारांची पायमल्ली होत असताना त्यांना कायदेशीर संरक्षण दिले पाहिजे आणि या संदर्भात तरतूद करणे गरजेचे होते. तेही बाबासाहेबांनी संविधानात आणले देखील. आणखी सांगायचं म्हणजे या काम करणाऱ्या स्त्रियांना त्यांच्या हक्कांची बाळंतपणाची रजा असली पाहिजे, म्हणून त्यांनी मॅटर्निटी बेनिफिट ऍक्ट हा अस्तित्वात आणला. त्यानंतर ते जेव्हा कायदामंत्री झाले तेव्हा त्यांनी एक महत्वाची बाब केली, ती म्हणजे समान कामासाठी समान वेतन. आपल्या सर्वांना माहीतच आहे की स्त्रियांना पुरुषांपेक्षा नेहमी कमी वेतन देण्यात येत असेल. मग त्या पुरुषांप्रमाणे किती राबल्या, किती काम केलं तरी सुद्धा त्यांना कमी वेतन देण्यात येत होते. म्हणून बाबासाहेबांनी ती सुद्धा तरतूद करून स्त्रिया आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव न करता दोघांना समान कामासाठी समान वेतन असलेच पाहिजे, इरिस्पेक्टिव्ह जेंडर. या दोघांच्या कामाचा आदर हा झालाच पाहिजे. इतकेच काय तर ब्रिटन, अमेरिका या प्रगतिशील देशाचा इतिहास सांगतो की मताधिकाराचा हक्क मिळवण्यासाठी स्त्रियांना लढावे लागले, अनेक प्रचंड संघर्ष करावे लागले. पण बाबासाहेबांनी भारताचे संविधान निर्माण केले. त्यामध्ये अठरा वर्ष पूर्ण प्रत्येक स्त्री पुरुषाला समान मताधिकार देण्यात आले. या मताला मूल्य देखील समान देण्यात आले. मेल फिमेल असा फरक न करता एक मत एक मूल्य अशा पद्धतीने बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिले. त्यानंतर आणखी एक महत्वाचा मुद्दा त्यांनी सर्वांसमोर मांडला, तो म्हणजे हिंदू कोड बिल. यामधील सर्व तरतुदी अशा होत्या की त्या तरतुदीमुळे स्त्रीला एक स्वतंत्र मनुष्य, एक स्वतंत्र अस्तित्व म्हणून मान्यता मिळणार होती. पण दुर्दैवाने या हिंदू कोड बिलाला विरोध होऊ लागला आणि या कोड बिलातील ज्या ज्या सूचना केल्या होते त्यामधील फक्त चार सूचना अनुषंगाने तत्काळ सरकारने कायदे करून बाकी हिंदू कोड बिल गुंडाळून ठेवले. त्यामुळे बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि हा राजीनामा देताना त्यांचे असे म्हणणे होते, या हिंदू कोड बिलचा खून करायला या देशात मला कायद्यामध्ये भरून राहायचं नाही. इतके ते तत्वनिष्ठ होते. असे होते बाबासाहेब. ते स्त्रियांसाठी किंवा पुरुषांसाठी लढले नाही, ते लढले सर्वसामान्यांसाठी, तळागाळातील लोकांसाठी, तुमच्या आमच्या सुखी समृद्धी संपन्न जीवनासाठी. बाबासाहेबांनी अपार कष्ट केले, काम करले, रक्ताचे पाणी केले, झगडले, झुंजले, झिजले ते बाबासाहेब. बाबासाहेबांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला, हे लक्षात असू द्या. म्हणूनच या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने मी एवढेच म्हणेल, बाबासाहेब तुम्ही नवजात पाहून देव नव्हे, कुठल्याही कलेचं राजा नव्हे, रामायण महाभारतातील पात्र नव्हे की जागृत देवस्थान नव्हे. तुमच्या नावाने एप्रिल महिन्यात जागरण नव्हे तर सोन्याची आकृती होते. स्वातंत्र्याच्या हक्कापासून, समतेच्या हक्कापासून, शिक्षणाच्या हक्कापासून, माणूस म्हणून जगण्याच्या हक्कापासून दूर ठेवलेला समाज तुमच्या जयंतीच्या निमित्ताने तुमच्या आचार विचार संस्कार जिवंत ठेवत आहे. आणि जोपर्यंत जिवंत राहतील तोपर्यंत चंद्र सूर्य तारे आकाशात राहतील तोपर्यंत तुमचे विचार हे ज्वलंत राहतील, हे लक्षात असू द्या. म्हणूनच उपस्थित सर्वांनी एवढेच म्हणेल, पोटात अन्न नसलं तरी चालेल, शरीरात रक्त नसले तरी चालेल, पण डोक्यात बाबासाहेबांचे विचार असणे गरजेचे, पण डोक्यात बाबासाहेबांचे विचार असणे गरजेचे. जय भीम, नमो बुद्धाय.
परमपूज्य आदरणीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीना निमित्ताने मी तुम्हाला हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. हे जयंती आपल्यासाठी एक त्योहार म्हणून आपण साजरा करतात. आणि आता मी इथे जे ऐकलो, एक लहान ज्यांची वय वय किती आहे तुमची? पाच सहा जाधवनी जे सांगितले आणि ते जे जे मनापासून जे सांगितले हेच खरं बाबासाहेब आंबेडकरचे शिपाई आहे. आणि हे जे बाबासाहेब आंबेडकरने आपल्याला जे सांगितलेलं आहे ते तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हेच त्यांची वाणी होती. मला लय आनंद आहे की ती लहान मुलांनी किती लहान वयापासून त्यांनी बाबासाहेबांच्या जे विचार आपल्या मनामध्ये घेतलेले आहेत. तुम्ही एक गोष्टी नक्की खरी सांगतो तुम्हाला की बाबासाहेबांचा विचार आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. ते आमचा प्राण गेला त्यापर्यंत आपल्या सोबत राहणार आहेत. आणि या ज्यापर्यंत सूरज चांद या धर्तीवर आहे त्यापर्यंत बाबासाहेबांचा विचार आहे ते आमच्या मनामध्ये राहणार आहे, याच्यामध्ये दुमत नाही. हेच बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मी आज फक्त एक समाजसाठी नाही, एक देशासाठी नाही, विश्वासाठी ते मिसाल आहे. आणि आज विश्वमध्ये जवळजवळ एकशे छप्पन देशामध्ये त्यांची जे जयंती आपण साजरा करतो.
ये, ये हमारे धर्म के और बाबा साहब के विचार गगन तक पहुंचे, इसके बारे में हमारे इलाके के और अपने मुंबादेवी मुंबादेवी विधानसभा के भावी आमदार अमीन भाई पटेल साहब ने जो वन थाउजेंड रुपीज दे के उनको मान सम्मानित किया, वही धम्मदान हमारी बहुजन पंचायत समिति शाखा क्रमांक पच्चीस और अपने रविंद्र मित्र मंडल, महिला मंडल, उनको मैं धम्मदान प्रदान करता हूँ. वो उन्होंने स्वीकार स्वीकृत कर, करो ऐसा मैं उनको विनंती करके यहाँ पर दो शब्द बोलने के लिए जो संधि दिया, उनका मैं सबको आभारी हूँ. धन्यवाद. जय भीम.